कठीण काळ आलाच तर मन सर्वात आधी कोसळतं आणि आपण स्वतःलाच हरवायला लागतो. पण इथेच दत्तगुरूंची आठवण मनाला आधार देते. का? कारण दत्त म्हणजे धैर्य, स्थिर मन, बुद्धी आणि भावनांचं संतुलन. मनोवैज्ञानिक सांगतात, जेव्हा मन अस्थिर असतं तेव्हा एखादा स्थिर आधार मनाला लगेच शांत करतो. आध्यात्मिक दृष्टिकोन अनुसार दत्त म्हणजे त्रिदेवांचा संगम, ज्ञान, शक्ती आणि कृपा एकाच ठिकाणी. कठीण काळात दत्त आठवल्यावर मेंदू फिअर सेंटर शांत करतो आणि मनात मी एकटा नाही अशी भावना निर्माण होते. ही भावना मनाला घाबरण्यापासून कृतीकडे घेऊन जाते. म्हणून अनेक लोक म्हणतात, दत्त स्मरणात चमत्कार जाणवतात. दत्तगुरु फक्त देव नाहीत, ते मनाचं संतुलन देणारी ऊर्जा आहेत. कठीण काळात हेच संतुलन तुम्हाला निर्णयक्षम, धैर्यवान आणि शांत ठेवतं. कठीण वेळ दत्त आठवा, मन स्थिर होतं, मार्ग दिसतो आणि शक्ती जागते. जर तू ही कठीण काळातून जात असशील तर आज एकदा मनापासून म्हणून बघ, दत्त कृपा करो. फरक लगेच जाणवेल. हा व्हिडिओ सेव्ह करा, शेअर करा, कमेंट करून जय गुरुदेव दत्त आणि अशा आध्यात्मिक प्रेरणेसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.